कोरोची येथे एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या बॅचने अनावश्यक खर्चाला फाटा देत शाळेला दिली झेरॉक्स मशीन भेट. कोरोची येथील कुमार व कन्या शाळेस एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या बॅचने अनावश्यक खर्चाला फाटा देत शुक्रवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी शाळेस झेरॉक्स मशीन भेट दिली. या कार्यक्रमासह गोवा येथे झालेल्या अबॅकस स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही या प्रसंगी करण्यात आला. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर महिनाभरापूर्वी तब्बल तेहतीस वर्षानंतर संपन्न झाला. यावेळी ऐंशी पेक्षा जास्त माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. तेव्हा या सर्व माजी विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्षी शाळेस लागेल ती मदत करण्याचा निर्धार केला होता. त्यातूनच गेट टुगेदरच्या शिल्लक रकमेतून शाळेस झेरॉक्स मशीन देण्यात आले. शाळेत झेरॉक्स मशीन, प्रिंटर व स्कॅनरची भासत असलेली कमतरता एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या बॅचने भरून काढली आहे. सर्वांच्या सहकार्यातून शाळेत दिलेल्या मशीनमुळे विद्यार्थ्यांची झेरॉक्ससाठी होणारी गैरसोय दूर होणार आहे. अनावश्यक खर्चाला फाटा देत मुलांचे भविष्य उज्ज्वल करण्याच्या हेतूने दिलेल्या या झेरॉक्स मशीनमुळे विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी नक्कीच उपयोग होणार आहे. यामुळे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या या बॅचवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम व मुख्याध्यापक केंगार सर यांनी सुद्धा या बॅचचे आभार मानले. तर यावेळी गोवा येथे पार पडलेल्या अबॅकस स्पर्धेची यश मिळवलेल्या विद्यार्थ्यासह त्यांच्या पालकांचाही सत्कार या प्रसंगी करण्यात आला. या स्पर्धेमध्ये कन्या व कुमार विद्या मंदिर कोरोची शाळेतील पाच विद्यार्थिनी व दोन विद्यार्थी सहभागी झाले होते. सहभागी सर्व पाच विद्यार्थिनी व दोन विद्यार्थी राज्य स्तरावर विजय पताका फडकवले आहे. यावेळी शाळेतील तंत्रस्नेही शिक्षक श्री बनकर सर, सोलगे सर यांनी अध्यक्ष निवड व अनुमोदक दिले. मनोगत व्यक्त करताना अभिनंदन पाटील यांनी जिल्हा परिषद शाळेत आपण होतो तेव्हा आपल्या जुन्या आठवणी त्यांनी आवर्जून सांगितल्या. सरपंच श्री संतोष भोरे यांनी ग्रामपंचायतीमार्फत राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांचा आढावा घेतला आणि गोवा येथे पार पडलेल्या नॅशनल लेव्हल स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारे विद्यार्थी, त्यांचे पालक या सर्वांचे कौतुक केले. यावेळी या उपक्रमामध्ये उल्लेखनीय यश मिळवण्यामध्ये मोलाचा वाटा असलेले मास्टर अबॅकस एज्युकेशन संस्थेचे प्रमुख श्री शिवराज पाटील सर, पाटील मॅडम व शेडबाळे मॅडम यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. असा या झेरॉक्स मशीन भेट व अबॅकस मध्ये यश संपादन केलेल्या मुलांचा सत्कार असा एकूण दोन्ही कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी सरपंच संतोष भोरे, माजी उपसरपंच अभिनंदन पाटील, ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख, संगीता शेट्टी, स्नेहल कोरोचीकर, उत्तम नल्लवडे, शशी पाटील, आयुब संधी, मारुती पांडव, आनंद सूर्यवंशी, सुनील पाटील, पांडुरंग माने, सचिन खोत, वैशाली शिंदे, जगदीश खटावकर यासह मोठ्या प्रमाणात माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका व पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.